ज्यांचा बजेट कमी आहे तर हा बिझनेस त्यांच्यासाठी तुम्ही आरामात प्रमाणे करू शकणार, नफा घेऊ शकणार. चांगला इन्व्हेस्टमेंट जर नसेल तरी काही हरकत नाहीये आणि नेहमी चालणारा हा व्यवसाय राहणार आहे. खूप मार्जिन आहे ह्या बिझनेस मध्ये. एकदम छान असं blouse piece. तर ह्या blouse piece मध्ये तुम्ही पाहणार तर पंचवीस कलर तुम्हाला मिळणार आहे, वेगळं कलर राहणार आहे. हे पहा, पंचवीस इथे कलर चार्ट तुम्हाला मिळणार आहे. हे पॅडेड ब्लाऊज आहे, बॅक पोर्शन ही तुम्हाला पाहायला मिळत आहे. अगदी छान आणि एकदम क्लीन काम केलेलं आहे खूप. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन मिळणार आहे, जसं हा ब्लू कलर झाला, हा गुलाबी कलर झाला, तसंच तुम्हाला इथे चिकू कलर मिळते, रेड कलर मिळते, ब्लॅक कलर आणि हा मरून कलर. मित्रांनो, आज आपण अशा बिझनेस बद्दल बोलूया ज्याच्या कारणे तुम्हाला नफा होईल आणि त्या बिझनेस मध्ये किती इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण आणि नफा किती घेऊ शकतो. मुद्द्याचा पॉइंट म्हणजे नफा किती होणार ते आपण सांगणार आहे. तसंच तुम्ही हा बिझनेस कशा पद्धतीने करू शकता, कोणत्या जागेवर करू शकता आणि किती इन्कम जनरेट करू शकता आणि हा बिझनेस कोणता बिझनेस राहणार आहे तेही आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये, जे Surat ची सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी आहे. या कंपनी खूप जुनी आहे आणि खूप प्रमाणात काम करते. महाराष्ट्र खूप खूप म्हणजे बऱ्यापैकी सर्व जिल्ह्यामध्ये यांचं माल जाते, म्हणजे लातूर झालं, नाशिक झालं किंवा बीड झाला, तसाच रायगड झाला, रत्नागिरी झाला, तसाच आपला औरंगाबाद झाला, तसंच जळगाव झाला, भुसावळ झाले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये माल इकडनं सप्लाय होतो अजमेरा फॅशन मध्ये. कारण की Surat च एक असा फर्म आहे जिकडनं कच्चा माल बनत असतो आणि कच्चा मालच्या मुळेच इथे पूर्ण प्रोडक्शनल होतात सर्व वस्तू का कपड्यांची भरपूर इथे एका जागेवर बघता मिळतात तुम्हाला. तर अजमेरा फॅशन ही भरपूर वस्तूमध्ये डील करतो, मग साडी असो, कुर्ती असो. बट आज मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही मॅचिंग सेंटर कशा पद्धतीने उघडू शकाल, किती अमाऊंट मध्ये उघडू शकाल. तर सर्वात अगोदर मॅचिंग सेंटरचा एक लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही कोणची कोणची वस्तू का ठेवू शकता. म्हणजे ह्या बाजूला तुम्ही बघणार तर तुम्हाला थानचे कलेक्शन मिळणार आहे. क्वांटिटी मध्ये थान म्हणजे पंचवीस मीटर, चोवीस मीटर, सोळा मीटर एकाच कलरामध्ये एकाच डिझाईन मध्ये राहणार. आणि या बाजूला कस्टमर आहेत म्हणून तुम्हाला ते पुढची बाजू कदाचित दिसत नसेल. कस्टमर परचेस करत आहे म्हणजे पेटीकोट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे, fall वगैरे पाहायला मिळणार आहे, तसंच blouse piece सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. रेडीमेड ब्लाऊज सुद्धा इथे अवेलेबल केलेला आहे. प्रत्येक वस्तू प्रचंड डिमांडेड वस्तू मॅचिंग सेंटरची सर्व व्हेरायटी इथे अवेलेबल आहे.
तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जर आपण आपल्यापैकी कुणीही मॅचिंग सेंटर उघडलं तर कुठे उघडावं आणि कसं काम करावं, हा मॅचिंग सेंटर कसा नफाचा बिझनेस देणार तुम्हाला आणि किती नफा तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात अगोदर हा मॅचिंग सेंटर कुठे उघडणार ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तो म्हणजे की तुम्ही गावात आहेत तर तुमच्या बेसिकली तुमच्या आजूबाजूचा जो विस्तार आहे त्याला रिसर्च करा की काय ते लोक पाहिजे, त्यांना काय पाहिजे. तुमच्या आजूबाजूला जो विस्तार आहे त्या विस्तारामध्ये तुम्ही बघा तिथे कोण टेलर काम करतोय, सिलाईचं काम करतोय किंवा कुणाची बुटीक आहे, त्यांना एक नजरमध्ये ठेवा आणि तिथेच मॅचिंग सेंटर्स उघडा. कारण की मॅचिंग सेंटरचे जे प्रॉडक्ट आहेत जसं fall, aster, blouse piece हे भरपूर डिमांडेड, तिथे क्वांटिटी मध्ये तुम्ही विक्री करू शकता. तर बेसिकली ती वस्तू का ध्यान घेतली तुम्ही, नजरात घेतली तुम्ही, लक्ष दिलं त्याच्यावर, तर तुम्ही क्वांटिटी मध्ये माल विक्री करू शकता. आणि क्वांटिटी मध्ये जर माल विक्री केला तर तुम्हाला नफा जास्त होणार आहे. आणि हा बिझनेस एकदम सरळ आहे, एकदम हे नाहीये का माल कोणता जाणार कधी जाणार वाट बघायची गरज नाही. तेजी मंदी असं काहीच या बिझनेस मध्ये येणार नाही, कारण की बेसिकली साडी विक्री झाली म्हणजे fall लागणार आणि त्याचा blouse piece शिवाय लागणार, तर अस्तरही लागणार. तर हे वस्तू का कधी ओल्ड फॅशन ही नाही होणार आहे. आणि हा बिझनेस असा बिझनेस आहे तुम्ही कितीही लांबपर्यंत घेऊन गेले म्हणजे भविष्याचा बिझनेस हा आपण करू शकतो, तसा बिझनेस आहे मॅचिंग सेंटरचा. मॅचिंग सेंटर मध्ये तुम्हाला व्हेरायटी क्वांटिटी मध्ये ठेवायची आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही कस्टमरला नाराज नाही करणार. जसं मी तुम्हाला इथे fall वगैरे दाखवणार आहे, टेक टू टेक फोर, तसं मी तुम्हाला इथे दाखवते एकदम छान असं blouse piece. तर ह्या blouse piece मध्ये तुम्ही पाहणार तर पंचवीस कलर तुम्हाला मिळणार आहे, वेगळं कलर राहणार आहे. हे पहा पंचवीस इथे कलर चार्ट तुम्हाला मिळणार आहे. तर कस्टमरांना लाल पाहिजे, हिरवा पाहिजे, त्यांच्या ब्लाऊजच्या हिशोबाने ते घ्यायला येत असतात किंवा जे काही स्टिच करत असतील किंवा त्यांचं जे काही काम असेल ते अस्तर वगैरेचा किंवा ब्लाऊज पीसाचा, तर ते नक्की ते वस्तू का कलर त्यांच्या पसंतीने चॉईस करून घेऊन जाऊ शकता. तुम्ही समजले ना, सरळ मी तुम्हाला सांगेल. तर कलर ऑप्शन ठेवण्याचं मुख्य कारण आहे की कस्टमरला जे पाहिजे ते ते घेऊन जाणार आणि ही वस्तू का क्वांटिटी मध्ये ठेवायची एवढंच लक्ष ठेवायचे, कारण की ही बेसिकली वस्तू आहे, रेग्युलर बेसिस मध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणार आहे हा fall वगैरे, aster वगैरे, blouse piece वगैरे. बॅकग्राऊंड मध्ये तुम्ही चळचळाट पाहू शकता, कस्टमर इथे आलेले आहेत आणि पर्चेसिंग करत आहे, ज्याच्या कारणे थोडंसं अवघड होतंय बोलायला, कारण की कलेक्शन दाखवणं तर पॉसिबल नाही होते, कारण की कस्टमर ही इथे परचेस करत आहे. प्रत्येक वस्तू का शक्य तेवढा प्रयत्न करते. तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, पहिल्यांदा बघत असेल तर लाईक करा. तर मी तुम्हाला नक्की सांगेल हा बिझनेस तुमचा पन्नास हजार पासून ते दीड ते दोन लाखामध्ये स्टार्टअप होऊन जाणार आहे, फक्त फक्त मॅचिंग सेंटर. मॅचिंग सेंटरची आमच्या इकडे सुरुवात पाच रुपयापासून आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हेरिएशन मिळेल आणि तशी तशी प्राइस रेंज ही वाढेल.
तर blouse piece चं जर मी तुम्हाला सांगू, रेडीमेड ब्लाऊज पंचावन्न रुपयापासून, ज्यांची सिलाई तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे रुपये असते त्यांची प्राइस पंचावन्न रुपये स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला देते. कारण की तुम्ही फॅक्टरी मधनं माल घेते, फॅक्टरी मधनं माल घेतलं तर तुम्हाला ए वन क्वालिटीचं देणार. हे पॅडेड आहेत, हे पाहू शकता, बॅक मी तुम्हाला दाखवेल, हे पहा, हे पॅडेड ब्लाऊज आहे. बॅक पोर्शन ही तुम्हाला पाहायला मिळत आहे. अगदी छान आणि एकदम क्लीन काम केलेलं आहे, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. रनिंग कलर दाखवते, जसं ब्लॅक आहे, पिवला आहे, तसंच रेड कलर आहे, हे रनिंग कलर आहे. तर हे कलर मध्ये तुम्ही खूप सर्व व्हेरायटी मेंटेन करू शकता. हेवी कॉन्सेप्ट पण अवेलेबल आहे, जे मार्केटमध्ये अठराशे, दोन हजार, तीन हजारची स्टिचिंग तुम्ही देते, ती इथे तुम्हाला दीडशे, दोनशे, तीनशे रुपयाच्या रेंज मध्ये चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणारे कलेक्शन मिळणार आहे. तर असे कलेक्शन तुम्हाला खूप चांगले मिळणार आहे, डिमांडेड प्रॉडक्ट आहेत आणि छान कलर, रनिंग कलर तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि व्हेरायटी तुम्हाला भरपूर मिळणार आहे, तर तुम्ही घेऊ शकता. तर या बाजूला जे कस्टमर आलेले आहेत आणि ते जे व्हिडिओ बनवते ते सर्व कलेक्शन मागवते त्यांच्यापाशी, का मॅम जे दाखवताय ते आम्हाला दाखवा. तर तुम्हालाही असे कलेक्शन डिमांडेड राहणार आहे, कारण की मी डिमांडेडच वस्तू का घेऊन आलेली आहे. कलर चार्ट अगदी रनिंग आहे, रनिंग कलर चार्ट तुम्हाला नक्की आवडेल आणि कस्टमरांना तुम्ही देऊ शकणार. तसा हा बिझनेस राहणार आहे, तशीच व्हेरायटी तुम्हाला मेंटेन करायची, कस्टमरांना जे पाहिजे ते तुम्ही देणार, तर तुमचा खूप मोठा प्रचंड दुकानही करू शकता. तर ज्यांचा बजेट कमी आहे तर हा बिझनेस त्यांच्यासाठी तुम्ही आरामात प्रमाणे करू शकणार, नफा घेऊ शकणार. चांगला इन्व्हेस्टमेंट जर नसेल तरी काही हरकत नाहीये आणि नेहमी चालणारा हा व्यवसाय राहणार आहे. खूप मार्जिन आहे ह्या बिझनेस मध्ये. कलेक्शन तुम्हाला इथे प्रचंड मिळणार आहे, जसं तुम्हाला पाहिजे तसं मिळणार आहे. तर तुम्ही एक वेळेस भेट घ्या. Raghukul Textile Market, कमेला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर. तुम्हाला Surat स्टेशन पासून तीन किलोमीटरच्या अंतरावर यायचे. Raghukul Textile Market जी खूप मोठी मार्केट आहे आणि तिथे यायचे थर्ड फ्लोअरवर पंधरा नंबरच्या लिफ्टच्या थ्रू. आणि जर ऍड्रेस अजूनही समजला नसेल तर डिस्क्रिप्शन वरही नंबर आहे आणि ऍड्रेस आहे, WhatsApp लिंक आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ कॉलची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे, तर तुम्ही व्हिडिओ कॉलच्या थ्रू ही पर्चेसिंग करू शकता. तुम्हाला सर्व्हिस अजमेरा फॅशन खूप चांगल्या प्रमाणात देणार आहे. ट्रान्सपोर्टची सर्व्हिस आहे, सीआरएम ची सर्व्हिस आहे, तसंच तुम्हाला व्हिडिओ कॉलची सर्व्हिस आहे आणि जर तुम्हाला येणं नाही जमत तर ऑनलाईन डिपार्टमेंटची सर्व्हिस अवेलेबल केलेली आहे. तसंच मित्रांनो तुम्हाला हे जी प्रॉडक्टांची गॅरंटी आहे तशीच सर्व्हिस तुम्हाला छान मिळणार आहे. अगदी छान प्रमाणात तुम्ही ग्रो कराल तसं पूर्ण कलेक्शन अवेलेबल आहे. कस्टमरांना पाहिजे तशी व्हेरायटी मिळते, म्हणून तुम्ही एक वेळेस कॉल किंवा मेसेज करा, इन्क्वायरी करायला काही हरकत नाहीये, तुम्ही आरामात करू शकता. तर blouse piece तुम्हाला अगदी भारी प्रमाणामध्ये मिळून जाणार आहे. इथे सिक्वन्स मध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर एक सॅम्पल मी तुम्हाला नक्की दाखवेल. हॅवी कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला पाहिजे असेल किंवा रेग्युलर बेसिस मध्ये पाहिजे असेल, ही फॅन्सी व्हेरायटी अगदी छान सुंदर सिक्वेन्सनी भरलेली पूर्ण डिझाईन आहे. बॅक पोर्शन फ्रंट पोर्शन पहा अगदी छान. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन मिळणार आहे. जसं हा ब्लू कलर झाला, हा गुलाबी कलर झाला, तसंच तुम्हाला इथे चिकू कलर मिळते, रेड कलर मिळते, ब्लॅक कलर आणि हा मरून कलर. तर असे बंच देणार की ज्याच्याकडे तुम्ही विक्री करू शकता. कस्टमरांना बेसिकली चॉईस मिळेल ना तर कस्टमर तुमच्यापासून घेणार. तसंच पुन्हा इथे तुम्हाला सेटअप करून दिलेला जात असतो. तर तुम्ही इथे भेट घ्या, येणं पॉसिबल नाहीये तरी काही हरकत नाहीये. स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा. भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे आणि ते कलेक्शन जे की तुमच्या गावात तुमच्या शहरात डिमांडेड आहे ती वस्तू का तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बुटीक सुरू करताय, टेलर काम करताय तरी तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी प्राइस मधनं मिळणार आहे. कोणी मिडिटर नाहीये, डायरेक्टली फॅक्टरी प्राइस म्हणा तुम्ही घेऊ शकता आणि नफाचा बिझनेस करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.